कारण आज भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आणि ब्रिटनचे पंतप्रधान कियर स्टार्मर यांच्या उपस्थितीमध्ये दोन्ही देशांमध्ये जी परस्पर चर्चा, करार किंवा परस्पर भागीदारीचे जे काही निर्णय होत आहेत ते केवळ दोन देशांच्या मधले औपचारिक करार नाही आहेत, तर नव्या जागतिक आर्थिक युगाची ती उद्घोषणा ठरेल. ब्रिटनसारख्या प्रगत देशाबरोबर भारताची ही नव्या दिशेने जाणारी मैत्री व्यापार, गुंतवणूक, तंत्रज्ञान आणि कौशल्य विनिमयाच्या क्षेत्रामध्ये नवा अध्याय लिहिणारी आहे. यामुळे महाराष्ट्रामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स, रोबोटिक्स अशा नवनवीन क्षेत्रांच्या मध्ये रोजगार निर्मिती होईल. आणि आज हा जो ऐतिहासिक दिवस आपण बघतोय की मुंबई ही केवळ भारताची आर्थिक राजधानी बनलेली नाहीये, तर ती भारताच्या आणि महाराष्ट्राच्या स्वप्नांची राजधानी बनलेली आहे. आणि या सगळ्या स्थित्यंतरामध्ये मुंबईला जागतिक केंद्रबिंदू बनवण्यामध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये जे निर्णय घेतले, जे काही प्रकल्प राबवले, त्या सगळ्या गोष्टींचा प्रचंड मोठा वाटा आहे. आज मुंबई ही नव्या आर्थिक युगाचा केंद्रबिंदू बनतीये. ही आपली मुंबई आणि या आपल्या मुंबईनं माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आणि महायुतीच्या नेतृत्वामध्ये जे काही स्थित्यंतर बघितलं आणि प्रगती केली ना, ती खऱ्या अर्थानं अद्भुत आहे. कोस्टल रोड असेल, अटल सेतू असेल, मेट्रो 3 असेल, वाढवण बंदर असेल किंवा नवीन मुंबईमध्ये होत असणारं विमानतळ, या सगळ्या गोष्टींच्यामुळं फक्त वाहतूक सुलभता येणार नाहीये, तर जगाच्या व्यापारासाठी आणि जागतिक विकासासाठी मुंबई हे महाद्वार बनत आहे. आणि आज आपण बघतोय की ज्या वेळेला उबाठाचं सरकार होतं त्यावेळेला घरी बसणाऱ्या, घरकोंबडा असणाऱ्या या उबाठाने काय केलं? तुमच्या काळामध्ये काय घडलं? अहो, तुमच्या काळामध्ये तुम्ही फक्त सचिन वाझेला 100 कोटी वसुलीचं कॉन्ट्रॅक्ट दिलं. ज्यावेळेला सचिन वाझेवरती कारवाई होत होती तेव्हा वाझे म्हणजे लादेन आहे का, अशा पद्धतीचे तुम्ही प्रश्न उपस्थित केले. तुमच्यासाठी मुंबई म्हणजे फक्त सोन्याचं अंड देणारी कोंबडी होती हो, म्हणून तुम्ही कधी मुंबईचा विकास नाही केला, फक्त तुम्ही तुमचा विकास केला. तुमच्या मातोश्री 1ची मातोश्री 2 झाली, पण मुंबईमधला सर्वसामान्य तसाच उपेक्षित राहिला. पण या मुंबईमधल्या बाहेर जाणाऱ्या, स्थलांतरित होणाऱ्या मराठी माणसाला नव्यानं मुंबईमध्ये वसवण्याचं काम, मुंबईतल्या लोकांना हक्काचं घर देण्याचं काम हे एकनाथजी शिंदे साहेब आणि महायुती, देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा असतील यांच्या नेतृत्वाखाली करत आहे. तुम्ही फक्त स्वतःसाठी घरं बांधली, पण एकनाथजी शिंदे साहेब हे आमचे नेते आणि महायुतीचं शासन हे गोरगरिबांच्यासाठी, पोलिसांच्यासाठी, दलितांच्यासाठी घरं बांधत आहे. तुम्हाला तर मिठी नदीचा गाळ सुद्धा पुरला नाही, त्यामुळे मिठी नदीचा गाळ सुद्धा तुम्ही ओरबाडून खाल्ला. पण ज्या लोकांनी मुंबईचं वाटोळं केलं ना, त्यांना मुंबईकर मिठी नदीच्या गाळातच बुडवून ठार मारणार आहे.